कोजागिरी पौर्णिमेच्या त्या लख्ख चांदण्या रात्रीचं एक वेगळंच, म्हणजे एक विलक्षण आकर्षण असतं, नाही का?
हो, खरंय.
अश्विन महिन्याची ही पौर्णिमा, जिला आपण शरदपौर्णिमा असंही म्हणतो, आणि हो, यावर्षी ती 6 ऑक्टोबर 2025ला आहे. तर ही फक्त एक सण नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती श्रद्धा, निसर्गाशी आपलं एक कनेक्शन आणि आरोग्य या सगळ्यांचा एक सुंदर मिलाप आहे असं मला वाटतं.
अगदी.
आज आपण याच कोजागिरीच्या वेगवेगळ्या पैलूंवर, त्याच्या रंगांवर आणि अर्थांवर जरा सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे जे काही संदर्भ आहेत त्यात खूप काही सांगितलंय, म्हणजे देवी लक्ष्मीच्या येण्यापासून ते श्रीकृष्णाच्या महारासापर्यंत.
हं, हं.
मग ते मसाला दुधाची जी खास पद्धत आहे ती, आणि रात्रभर जागरण का करतात, त्यामागच्या समजुती काय आहेत, या सगळ्याचा आपण विचार करूया.
अगदी बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे ही पौर्णिमा फक्त धार्मिक नाहीये.
अच्छा.
तिला खगोलशास्त्रीय, आयुर्वेदिक आणि सामाजिक असे अनेक पदर आहेत.
देवी लक्ष्मीचा तो प्रश्न, को जागर्ति, हो, कोण जागं आहे?
बरोबर.
कोण जागं आहे यामागे खूप खोल अर्थ आहे. आज आपण तेच सगळं जरा विस्ताराने पाहूया.
चला तर मग सुरुवात करूया त्याच प्रसिद्ध समजुतीने, को जागर्ति. असं म्हणतात की या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरते आणि विचारते, कोण जागं आहे. काय आहे यामागे नक्की?
हो, ही श्रद्धा म्हणजे या सणाचा गाभाच आहे. स्कंद पुराणात पण याचा उल्लेख आहे.
ओके.
असं म्हणतात की या रात्री देवी लक्ष्मी चंद्रमंडळातून खाली येते पृथ्वीवर आणि ती पाहते की कोण तिची वाट पाहतंय, कोण तिच्यासाठी जागं आहे. जे भक्त मग जागरण करून तिची मनापासून उपासना करतात ना, त्यांच्यावर ती प्रसन्न होते आणि मग त्यांना धन, ऐश्वर, आरोग्य सगळं काही मिळतं, अशी मान्यता आहे.
म्हणजे भक्तांची परीक्षाच घेते ती एक प्रकारे.
हो, तसं म्हणता येईल. आणि काही जण तर याचा संबंध थेट समुद्रमंथनाशी लावतात.
अच्छा.
हो, जिथे देवी लक्ष्मी प्रकट झाली. त्यामुळे काही लोकांच्या मते हा तिचा जन्मदिवस पण आहे.
अरे वा. पण इथे एक अजून रंजक गोष्ट आहे. लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीची अक्काबाई किंवा अलक्ष्मी म्हणतात तिला.
अलक्ष्मी?
हो, अशी समजूत आहे की ती सुद्धा या रात्री फिरते, पण ती जरा वेगळ्या कारणासाठी.
म्हणजे?
म्हणजे जे लोक आळसात, निरुत्साहात झोपलेले असतात ना, त्यांच्यावर ती नाराज होते असं म्हणतात आणि मग त्यांच्यावर संकट येऊ शकतात.
अरे बापरे!
त्यामुळे हे जागरण करणं म्हणजे एकाच वेळी दोन गोष्टी साधल्या जातात, लक्ष्मीला प्रसन्न करणं आणि अलक्ष्मीची अवकृपा टाळणं.
म्हणजे सकारात्मकता आणि जागृती महत्वाची.
अगदी. नकारात्मकता, आळस टाळण्याचा हा संदेश आहे. इतकंच नाही, काही ठिकाणी असंही मानतात की देवांचा राजा इंद्र, तो पण ऐरावत हत्तीवर बसून फिरतो आणि बघतो की कोण निष्ठेनं पूजा करतंय.
अच्छा, म्हणजे जागरण हे फक्त शरीराने जागणं नाही, तर ते एका अर्थाने मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर सजग राहण्याचं प्रतीक आहे.
बरोबर पकडलं.
देवीच्या आशीर्वादासाठी, चांगल्या गोष्टींसाठी आपण किती तयार आहोत हे दाखवण्याची एक पद्धतच जणू.
मग हे जागरण करतात कसं लोक? म्हणजे काही खास प्रकार वगैरे आहेत का?
हो, साधारणपणे दोन मुख्य प्रकार दिसतात आपल्याला. एक म्हणजे धार्मिक जागरण.
हम्म हम्म
यात लोक एकत्र येतात, भजनं म्हणतात, कीर्तनं करतात, देवीची स्तोत्र, मंत्र जप करतात. म्हणजे पूर्ण भक्तिमय वातावरण असतं.
ओके.
आणि दुसरा प्रकार म्हणजे सामाजिक किंवा कौटुंबिक जागरण. यात मग मित्रपरिवार, नातेवाईक एकत्र येतात.
हो, हे जास्त कॉमन आहे बहुतेक.
हो, गच्चीवर किंवा अंगणात गप्पा मारत बसतात, गाणी, बैठे खेळ, विनोद, मस्त वेळ घालवतात. उद्देश दोन्हीकडे एकच असतो, रात्र जागवायची, आनंदात राहायचं आणि देवी लक्ष्मीचं स्वागत करायचं.
बरोबर. कोजागिरी म्हटलं की दुसरी गोष्ट जी लगेच डोळ्यासमोर येते तो पौर्णिमेचा चंद्र आणि गरमागरम मसाला दूध. त्या रात्रीच्या चंद्रात आणि दुधात असं काय विशेष असतं?
नक्कीच विशेष असतं. खगोलशास्त्रानुसार बघितलं ना, तर शरद पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या थोडा जास्त जवळ असतो.
अच्छा.
त्यामुळे तो जास्त मोठा आणि तेजस्वी दिसतो. पण महत्वाचं म्हणजे असं मानलं जातं की या रात्री चंद्र त्याच्या पूर्ण 16 कलांनी युक्त असतो.
16 कला, जसं श्रीकृष्णाला म्हणतात तसं.
अगदी. 16 कला संपूर्ण म्हणतात ना त्यांना, तसंच. आणि याच 16 कलांमुळे चंद्राच्या किरणांमध्ये या रात्री विशेष अमृतमय गुणधर्म उतरतात, अशी खूप घट्ट श्रद्धा आहे.
अमृतमयी गुणधर्म.
आणि मग याच गुणांना आपल्यात सामावून घेण्यासाठी ते दूध किंवा खीर चंद्रप्रकाशात ठेवली जाते.
बरोबर.
ही परंपरा खूप जुनी आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेली.
हम्म.
कल्पना अशी की चंद्राच्या त्या शीतल किरणांमधलं ते अमृत, म्हणजे ते पोषक आणि आरोग्यदायी गुणधर्म, ते त्या दुधात किंवा खिरीत शोषले जातात.
ओके.
आणि मग ते दूध किंवा खीर प्रसाद म्हणून प्यायल्याने आरोग्य सुधारतं, मानसिक शांती मिळते आणि असेही म्हणतात की चिंता, ताण कमी होतो.
याला काही शास्त्रीय किंवा आयुर्वेदिक आधार आहे का, की फक्त श्रद्धा आहे?
नाही, आयुर्वेदाच्या दृष्टीनं पाहिलं तर त्याला आधार आहे. शरद ऋतू हा कसा ऋतुबदलाचा काळ असतो.
हो, हवा बदलते.
बरोबर. हवामानात गारवा वाढतो आणि शरीरात पित्त वाढण्याची शक्यता असते. पित्त म्हणजे ढोबळमानानं शरीरातली उष्णता.
हां.
ती असंतुलित होऊ शकते.
हं.
दूध आणि चंद्राची किरणं दोन्ही शीतल गुणांची आहेत, त्यामुळं वाढलेलं पित्त शांत करायला मदत होते. बघा किती विचारपूर्वक जोडल्या आरोग्य आणि परंपरा.
खरंच की.
आणि त्या दुधात जे मसाले घालतात, केशर, वेलची, जायफळ, बदाम, पिस्ते, चारोळी, काही ठिकाणी थोडी हळद पण घालतात.
हो, चवीला पण छान लागतात ते.
ते फक्त चवीसाठी नाहीत, ते पौष्टिक आहेत, शरीराला ऊर्जा देतात, आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवतात आणि पचनाला पण मदत करतात.
वा.
एवढंच नाही, काही जुन्या समजुतींनुसार दमा किंवा त्वचेचे काही विकार असतील तर त्यावर उपाय म्हणून पण या रात्री चंद्रप्रकाशात ठेवलेलं औषध किंवा खीर खाण्याची पद्धत काही भागांमध्ये आहे.
अच्छा.
आणि अजून एक गंमतशीर गोष्ट ऐकली आहे, दृष्टी सुधारावी म्हणून चंद्रप्रकाशाकडे बघत बघत दूध तयार करायचं, कारण चंद्राचा तो शीतल प्रकाश डोळ्यांसाठी चांगला असतो असं मानतात.
खरंच, परंपरा आणि आरोग्य यांची किती सुंदर सांगड आहे ही. आणि ती मसाला दुधाची चव, कुटुंबासोबत, मित्रमैत्रिणींसोबत एकत्र बसून ते पिण्याचा जो अनुभव असतो ना, त्याला तोड नाही.
अगदी खरंय.
बरं, आता पूजेबद्दल बोलूया. फक्त जागरण आणि दूध पिणं एवढंच नाही, कोजागिरीला पूजेला पण विशेष महत्त्व आहे, बरोबर? कोणकोणत्या देवांची पूजा करतात प्रामुख्याने?
हो, पूजा हा तर महत्वाचा भाग आहेच. मुख्यत्वे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्र पूजा करतात.
लक्ष्मी विष्णूची.
हो, कारण अशी श्रद्धा आहे की जिथे विष्णू आहेत तिथे लक्ष्मी कायम वास करते. आणि सोबतच चंद्राची पूजा तर अत्यावश्यक आहे, कारण रात्रच चंद्राची आहे.
बरोबर.
काही परंपरांमध्ये इंद्रदेवाची, जो ऐरावतावर बसलेला असतो, आणि धनाची देवता कुबेर यांचीही पूजा केली जाते. आणि अनेक कुटुंब या दिवशी सत्यनारायण पण घालतात. पूर्णपणे एक पाट किंवा चौरंग घेतात, त्यावर स्वच्छ पांढरं, लाल किंवा पिवळं कापड घालतात. त्यावर लक्ष्मी विष्णूची मूर्ती किंवा फोटो ठेवतात. एक कलश तयार करतात, तांब्याचा किंवा मातीचा. त्यात पाणी, नाणं, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता घालून वर आंब्याच्या 5 पानांची डहाळी ठेवतात.
कलश स्थापना करतात म्हणजे?
हो, कलशावर बाहेरून स्वस्तिक काढतात. श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र असेल तर तेही पूजेत ठेवतात, नाहीतर त्यांची प्रतीकं म्हणून सुपाऱ्या मांडतात.
ओके.
आणि चंद्राचं प्रतीक म्हणून पाटावर तांदळाची अशी गोल रास करतात आणि त्यावर चांदीचं किंवा साधं 1, 2 किंवा 5 रुपयाचं नाणं ठेवतात. ही झाली साधारण तयारी.
आणि पूजा कधी करतात? संध्याकाळी की मध्यरात्री?
सहसा संध्याकाळी किंवा मध्यरात्री करतात. यावर्षीचा 6 ऑक्टोबर 2025 मध्यरात्रीचा शुभ मुहूर्त रात्री 11:45 ते 12:34 आहे.
अच्छा.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की रात्री 10:53 पर्यंत भद्राकाळ आहे, त्यामुळे त्यानंतर पूजा करणं जास्त चांगलं मानलं जातं.
ओके, म्हणजे उशिराच करायची पूजा.
हो, पूजेमध्ये मग देवतांना हळद, कुंकू, अक्षता, पांढरी फुलं, विशेषतः गुलाबाचं फूल लक्ष्मीला खूप प्रिय आहे म्हणतात, ते वाहतात. तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावतात. मग श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र ही दोन्ही स्तोत्र लक्ष्मीच्या कृपेसाठी खूप प्रभावी मानली जातात, किंवा विष्णू सहस्रनाम यांचं पठण करतात.
आणि जर हे येत नसेल तर?
तर साधे मंत्र आहेत. ओम श्रीम श्रीये नमः हा लक्ष्मीचा, ओम क्लीं कृष्णाय नमः हा कृष्णाचा, किंवा ओम श्री महालक्ष्मीये नमः अशा मंत्रांचा 108 वेळा जप केला तरी चालतो, तेही फलदायी मानतात.
बरं. आणि नैवेद्य? तो मसाला दुधाचाच?
हो, नैवेद्य म्हणून चंद्रप्रकाशात ठेवलेलं ते अमृतमयी मसालादूध किंवा खीर अर्पण करतात. आणि नैवेद्य दाखवताना काही ठिकाणी एक मंत्र म्हणतात, ऋणोगाध दारिद्र्य अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा.
हा काय मंत्र आहे?
याचा अर्थ आहे कर्ज, रोग, गरिबी, अकाली मृत्यूचं भय, दुःख, मानसिक त्रास या सगळ्याचा नाश होवो आणि मला नेहमी सुख मिळो. किती सकारात्मक प्रार्थना आहे बघा ही.
खरंच खूप छान आहे.
हो. काही घरांमध्ये दारापासून देवघरापर्यंत तांदळाच्या पिठाने किंवा रांगोळीने लक्ष्मीची अशी छोटी छोटी पावलं काढतात, म्हणजे जणू देवी लक्ष्मी घरात येते आहे.
हो, पाहिले मी हे.
तुळशीजवळ दिवा लावतात, पिंपळाची पूजा करतात किंवा जवळच्या लक्ष्मी मंदिरात जाऊन नारळ, सुकामेवा, लाल वस्त्र अर्पण करतात. आणि पतीपत्नीने मिळून चंद्राला दुधाचं अर्घ्य दिलं, म्हणजे दूध अर्पण केलं, तर कुंडलीतला चंद्रदोष कमी होतो असंही मानतात.
किती वेगवेगळ्या प्रथा आहेत आणि प्रत्येक सणामागे काहीतरी कथा असतात, ज्यातून काहीतरी शिकायला मिळतं. कोजागिरी पौर्णिमेच्या बाबतीत पण अशा काही कथा आहेत का?
हो, नक्कीच आहेत. एक खूप प्रसिद्ध कथा आहे जी व्रताचं महत्त्व सांगते आणि ते कसं पूर्ण श्रद्धेने करावं हे पण दाखवते.
कोणती कथा आहे ती?
एका सावकाराला दोन मुली होत्या. दोन्ही जणी पौर्णिमेचं व्रत करायच्या. पण मोठी मुलगी अगदी नियम पाळून व्यवस्थित करायची, तर धाकटी जरा निष्काळजी होती, अर्धवट करायची किंवा चुका करायची. त्याचा परिणाम असा झाला की धाकटीला जी मुलं व्हायची ती जन्मतःच किंवा लगेच दगावायची. ती खूप दुःखी झाली.
अरे रे.
तिने ब्राह्मणांना विचारलं तेव्हा कळलं की व्रतातल्या चुकांमुळे असं होतंय. मग पुढच्या वेळी तिने अगदी निष्ठेने विधिवत व्रत केलं. तिला मुलगा झाला, पण तोही लगेच मरण पावला.
बापरे!
मग तिने एक युक्ती केली. त्या बाळाला पाटावर ठेवून कापडाने झाकलं आणि मोठ्या बहिणीला घरी बोलावलं. तिला काही सांगितलं नाही आणि त्याच पाटावर बसायला सांगितलं.
अच्छा.
मोठी बहीण नकळत जशी त्या पाटावर बसणार, तिच्या कपड्याचा स्पर्श त्या बाळाला झाला आणि काय आश्चर्य, बाळ रडायला लागलं, जिवंत झालं.
काय सांगताय?
हो. मोठी बहीण एकदम घाबरली. तिला धाकटीचा राग पण आला की तू माझ्या हातून पाप घडवणार होतीस. तेव्हा धाकटी रडत म्हणाली, ताई, बाळ तर आधीच गेलं होतं, तुझ्या पुण्याईमुळे, तुझ्या व्रताच्या शक्तीमुळे ते आज जिवंत झाले.
म्हणजे व्रताची शक्ती एवढी?
हो. या घटनेनंतर त्या गावात पौर्णिमेच्या व्रताचं महत्त्व सगळ्यांना कळलं आणि ते पूर्ण श्रद्धेने करण्याची पद्धत सुरू झाली. ही कथा हेच सांगते की श्रद्धा आणि पूर्ण समर्पण किती महत्त्वाचं आहे.
खरंच खूप वेगळी कथा आहे. आणखी काही कथा आहेत का?
हो, अजून एक आहे, मगध देशातल्या वलित नावाच्या एका गरीब ब्राह्मणाची. तो विद्वान असूनही गरीब होता, कारण त्याची बायको खूप हट्टी आणि उलट्या काळजाची होती.
ती नेहमी त्याच्या सांगण्याच्या विरुद्ध वागायची.
अच्छा.
तिने अट घातली होती की जोवर तो श्रीमंत होत नाही तोवर ती त्याच्या प्रत्येक गोष्टीच्या उलटच करणार.
गमतीशीर आहे हे.
मग एकदा वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मणाने मुद्दाम तिला सांगितलं की काही तयारी करू नकोस, ब्राह्मणांना बोलावू नकोस.
म्हणजे ती उलट करेल म्हणून.
अगदी. आणि तसंच झालं. तिने सगळी उत्तम तयारी केली आणि श्राद्ध व्यवस्थित पार पडलं. श्राद्ध झाल्यावर त्याने तिला सांगितलं की पिंड पाण्यात टाकायचे राहून गेले. हे ऐकताच तिने ते पिंड उचलून थेट शौचालयात टाकले.
अरे देवा!
ब्राह्मण इतका संतापला की त्याने घर सोडलं आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करायला तपश्चर्या करायला निघून गेला. अश्विन पौर्णिमेच्या रात्री तो जंगलात पोहोचला. तिथे काही नागकन्या लक्ष्मीची पूजा करत होत्या. त्यांनी हा ब्राह्मणाला पण पूजेत आणि नंतर चौसर खेळायला बोलावलं.
ब्राह्मणाकडे पणाला लावायला काहीच नव्हतं.
तो सगळं हरला, अगदी स्वतःला पण हरला.
अरे रे!
त्याच मध्यरात्री लक्ष्मी आणि विष्णू तिथून जात होते. त्यांनी ब्राह्मणाची ती अवस्था पाहिली. विष्णूंच्या सांगण्यावरून लक्ष्मीने कृपा केली, त्याचं दारिद्र्य दूर केलं आणि त्याला खूप सुंदर रूप दिलं. नागकन्यांनी त्याला जिंकल्यामुळे प्रथेनुसार त्याला त्यांच्याशी गंधर्व विवाह करावा लागला. तो खूप संपत्ती घेऊन घरी परतला. बायकोच्या उलट वागण्यामुळेच नशीब उघडलं असं मानून तो आनंदी झाला आणि त्याची बायको पण नंतर सुधारली. ही कथा थोडी वेगळी आहे, पण यातही व्रताचं महत्त्व आणि नशिबाचे खेळ दिसतात.
ह्या कथा खरंच खूप रंजक आहेत आणि या रात्रीचा संबंध श्रीकृष्णाच्या रासलीलेशी पण आहे, बरोबर? त्याचा काय संदर्भ आहे?
अगदी बरोबर. हीच ती रात्र आहे जेव्हा वृंदावनात भगवान श्रीकृष्णाने गोपिकांसोबत महारास रचला होता, अशी दृढ श्रद्धा आहे.
महारास?
हो, ब्रह्मपुराण, स्कंदपुराण अशा ग्रंथांमध्ये याचं खूप सुंदर वर्णन आहे. म्हणतात की कृष्णाने अशी काही लीला केली की प्रत्येक गोपीला वाटत होतं की कृष्ण फक्त तिच्यासोबतच नाचतोय.
काय कमाल आहे!
आजही वृंदावनातलं जे निधिवन आहे तिथे रात्री कृष्ण आणि गोपिका रासलीला खेळायला येतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. त्यामुळे या पौर्णिमेला रासपौर्णिमा असंही म्हणतात.
रास पौर्णिमा.
हो, आणि विशेषतः वैष्णव संप्रदायात हा दिवस खूप उत्साहाने साजरा होतो. राधाकृष्णाची विशेष पूजा करतात या दिवशी.
म्हणजे एकाच पौर्णिमेचे किती वेगवेगळे आयाम आहेत आणि भारतात वेगवेगळ्या प्रांतांमध्ये Kojagiri साजरी करण्याच्या पद्धती नक्कीच वेगळ्या असणार, नाही का?
हो, खूप सुंदर विविधता आहे आपल्या देशात. आपण ज्या परंपरांबद्दल बोललो त्या मुख्यत्वे महाराष्ट्रातल्या आहेत.
हो, मसाला दूध आणि जागरण.
बरोबर. आणि महाराष्ट्रात अजून एक छान प्रथा आहे. ज्येष्ठ अपत्याची अश्विनी करतात, म्हणजे त्याला किंवा तिला ओवाळतात.
हो, अश्विनी पौर्णिमा पण म्हणतात याला काही जण.
अगदी. गुजरातमध्ये याला शरद पूनम म्हणतात आणि लोक चांदण्यात गरबा खेळतात.
गरबा, मस्तच.
ओडिशामध्ये याला कुमार पौर्णिमा म्हणतात अविवाहित मुली चांगला पती मिळावा म्हणून चंद्राची पूजा करतात आणि कुळा नावाची एक सजवलेली टोपली नैवेद्यासाठी भरतात.
अच्छा.
बंगाल, आसाम, त्रिपुराकडे Kojagiri लोखी पूजो म्हणतात, लक्ष्मी पूजा. तिथेही देवी जागे असलेल्यांना आशीर्वाद देते हीच श्रद्धा. आणि ते पूजेत ताज्या नारळाचा म्हणजे शहाराचा वापर करतात, त्यावर शेंदूर आणि स्वस्तिक काढतात.
वेगळी पद्धत आहे ही.
मिथिला म्हणजे बिहार नेपाळचा भाग, तिथे कोजाग्रहा म्हणतात. तिथे नवविवाहित जावयासाठी सासूरवाडीहून पान आणि मखाणे भेट म्हणून पाठवतात.
खासच आहे हे.
नेपाळमध्ये तर या दिवशी दसऱ्याची सांगता होते. उत्तर आणि मध्य भारतात मुख्यत्वे खीर बनवून चंद्रप्रकाशात ठेवतात आणि सकाळी खातात. कोकणात याला नवान्न पौर्णिमा म्हणतात. नवीन आलेल्या धान्याची पूजा करतात. घराला आंब्याच्या पानांच्या आणि धान्याच्या लोंब्यांच्या माळा बांधतात, त्याला नवी म्हणतात.
म्हणजे कृषी संस्कृतीशी जोडलेला सण.
अगदी. निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. राजस्थानमध्ये बायका पांढरे कपडे आणि चांदीचे दागिने घालतात. हिमाचलमध्ये जत्रा भरते. आणि हो, याच दिवशी महर्षी वाल्मिकींची जयंती पण असते.
अरे वाह, रामायणाचे रचनाकार.
हो.
खरंच थक्क करणार आहे हे सगळं. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे फक्त एका रात्रीचा सण नाहीये, तो कितीतरी स्तरांवर पसरलेला आहे. म्हणजे देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यापासून ते चंद्राच्या त्या शीतल प्रकाशाचा आणि अमृताचा अनुभव घेण्यापर्यंत, आरोग्याची काळजी घेण्यापासून ते सामाजिक आणि कुटुंबिक एकत्र येण्यापर्यंत आणि आपल्या कृषी संस्कृतीचा आदर करण्यापर्यंत.
बरोबर. किती काही आहे यात.
अगदी तसंच आहे. या सगळ्या परंपरा, विधी, कथा, प्रादेशिक विविधता या सगळ्यांमधून एक समान धागा किंवा मूळ संदेश जर कोणता मिळत असेल ना, तर तो आहे जागृत राहण्याचा.
जागृत राहण्याचा.
हो, फक्त शारीरिकदृष्ट्या रात्री न झोपता जागे राहणं एवढाच त्याचा अर्थ नाहीये, तर मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या सजग राहणं, ज्ञानासाठी, आशीर्वादासाठी, समृद्धीसाठी नेहमी प्रयत्न करत राहणं आणि जे काही चांगलं आहे ते घेण्यासाठी तयार असणं, हा त्यामागचा खरा अर्थ आहे असं मला वाटतं. खरंय. देवी लक्ष्मी विचारते, को जागर्ती, कोण जागा आहे? आजच्या या धावपळीच्या जगात जिथे आपलं लक्ष सतत इतकं विचलित होत असतं, तिथे खऱ्या अर्थाने जागृत असणं म्हणजे काय? आपण आपल्या आयुष्यात खरंच कशासाठी जागे आहोत, हा विचार करायला लावणारा प्रश्न कोजागिरी आपल्याला दरवर्षी विचारते असं वाटतं.
अगदी बरोबर.
याच विचारासोबत आज इथे थांबूया. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.